रशिया युक्रेन युद्धात एक जून रोजी युक्रेननं रशियावर ऑपरेशन स्पायडर वेब अंतर्गत मोठा ड्रोन हल्ला केला. हा आत्तापर्यंतचा सर्वात मोठा आणि योग्य कुशल रणनीतीने आखलेला हल्ला होता. दुसरीकडे Maharashtra तील पडघा येथेही एटीएसनं संशयित दहशतवाद्यांविरोधात मोठी कारवाई केली आहे. या दोन्ही घटनांचा परस्पर संबंध काय आहे, नेमकं काय घडलंय, या दोन्ही घडामोडींचा सविस्तर मागोवा घेणार आहोत या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुमरे आणि कॅमेऱ्यावर आहेत रिद्धेश कदम. रशिया युक्रेन युद्धादरम्यान रविवार दिनांक एक जून रोजी युक्रेननं ऑपरेशन स्पायडरवेब अंतर्गत रशियातील विविध लष्करी हवाई तळांवर ड्रोन हल्ला केला. हा युक्रेननं केलेला आजवरचा सर्वात मोठा हल्ला असल्याचं बोललं जात आहे. विशेष म्हणजे युद्धभूमीपासून चार हजार किलोमीटर आतमध्ये हा मारा करण्यात आलाय. खरं तर रशिया आणि युक्रेन या दोन्ही देशांमध्ये गेल्या तीन वर्षांपासून संघर्ष सुरू आहे. दोघांपैकी कुणीच माघार घ्यायला तयार नाही. त्यात रशिया हा जगातला सगळ्यात ॲडव्हान्स डिफेन्स सिस्टीम असणारा देश. तुलनेनं रशियापुढे युक्रेन फार काळ टिकणार नाही अशी धारणा होती. मात्र गेल्या तीन वर्षात युक्रेननं ज्या पद्धतीनं झुंज दिली आहे आणि आता थेट सीमारेषेच्या आत घुसून रशियाची लढाऊ विमानं उद्ध्वस्त करत युक्रेननं रशियाला मोठा धक्का दिलाय. तब्बल दीड वर्ष प्लॅनिंग करून केलेल्या या हल्ल्यात रशियाचे एअरबेस, ड्रोन्स, तब्बल एक्केचाळीस लढाऊ विमानांचं नुकसान झाल्याचा दावा युक्रेनकडून करण्यात येतोय. युक्रेननं हा हल्ला इतका अचूक प्लॅन करून केलाय की हल्ल्यानंतर रशियाला बचावासाठी प्रयत्नही करता आले नाहीत. यावेळी युक्रेननं ट्रोजन हॉर्स रणनीती वापरून ट्रक आणि ड्रोनच्या साहाय्यानं रशियावर हवाई हल्ला केलाय. ट्रोजन हॉर्स म्हणजे नेमकं काय? तर ग्रीक पौराणिक कथेनुसार ट्रोजन हॉर्स हा एक लाकडी घोडा होता जो ग्रीक लोकांनी ट्रोजन युद्धादरम्यान ट्रॉय शहरात प्रवेश करण्यासाठी आणि युद्ध जिंकण्यासाठी वापरला होता असं म्हटलं जातं. ग्रीक सैन्यानं एका लाकडी घोड्याची रचना केली आणि ग्रीक सैनिकांनी या लाकडी घोड्याच्या आत लपून ट्रॉय शहरात प्रवेश केला होता आणि पुढे हे शहर जिंकून घेतलं होतं. या रणनीतीचा मुख्य उद्देश ट्रॉय शहरात प्रवेश करणं आणि शहर जिंकणं हाच होता. या कथेनं प्रेरित होऊन युक्रेननेही रशियाच्या आत ड्रोन्स पाठवले. युक्रेनला माहीत होतं की रशियाची एअर डिफेन्स सिस्टीम ही सीमेजवळ खूप मजबूत आहे, म्हणून थेट रशियन हवाई तळांवर ड्रोन हल्ला चढवणं हे कठीण होतं. हे लक्षात घेऊन युक्रेनच्या गुप्तचर संस्थेनं रशियाच्या पाच वेगवेगळ्या भागांमध्ये अनेक नागरी ट्रक रस्त्याने पाठवले. या ट्रकच्या बाहेरील छत हे फसवे बनवण्यात आले होते. ट्रकच्या आत ड्रोन लपवण्यात आले होते, ज्यामध्ये बॉम्ब आणि स्फोटक पदार्थ देखील होते. सीमा पोलिसांना फसवून युक्रेननं हे ट्रक रशियाच्या पाच मोठ्या आणि महत्त्वाच्या हवाई तळांजवळ उभे केले. त्यानंतर रिमोट कंट्रोलने दूरवरून ट्रकचे छत उघडून ड्रोन हवेत सोडण्यात आले आणि या ड्रोनने रशियन हवाई तळांवरील बॉम्बर्सवर हल्ला केला. या हल्ल्यांमुळे रशियाची मोठी हानी झाली असून चाळीसहून अधिक स्ट्रॅटेजिक बॉम्बर्स नष्ट झाले आहेत.
अशाच पद्धतीनं ड्रोनद्वारे मुंबईवर हल्ला करण्याचा डाव हा काही वर्षांपूर्वी भारतानं उधळून लावला होता. दोन हजार तेवीस मध्ये एन I एनं पडघा येथे मोठी कारवाई केली होती. या छाप्यात चव्वेचाळीस ड्रोन जप्त करण्यात आले होते, जे मुंबईवर हल्ला करण्यासाठी तयार झाले होते. याशिवाय मोठ्या प्रमाणात शस्त्र, स्फोटकं आणि कट्टरपंथी साहित्य देखील जप्त करण्यात आलं होतं. पडघाची ही घटना आणि रशियावरील ड्रोन हल्ला हे अनेक प्रकारे एकमेकांशी जोडलेले आहेत. पडघा येथील दहशतवाद्यांनी मुंबईवर हल्ला करण्यासाठी ड्रोन तयार ठेवले होते. त्याचप्रमाणे युक्रेननेही रशियन हवाई तळांना लक्ष्य करण्यासाठी ड्रोन हे आधीच तैनात केले होते. भारतानं मात्र तेव्हा हा डाव उधळून लावला होता. आता पुन्हा एकदा भिवंडीतील हेच पडघा गाव पुन्हा एकदा चर्चेत आलंय आणि याचं कारण पडघा येथे संशयित घातपात घडवण्याची शक्यता असल्याची गोपनीय माहिती मिळाल्यानंतर रविवारी रात्री एटीएसनं तिथे छापे टाकले. रविवारी मध्यरात्रीपासून सुरू झालेल्या या कारवाईत अनेक तलवारी, सुरे, आक्षेपार्ह साहित्य जप्त करण्यात आलंय. सोमवार दुपारपर्यंत ही कारवाई सुरू होती. पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यानंतर देशभरातील सुरक्षा यंत्रणा सतर्क झाल्या असून दहशतवाद्यांना आश्रय देणाऱ्यांना तसेच संभाव्य कट कारस्थान रचणाऱ्यांचा शोध घेतला जातोय. याच दरम्यान पडघ्याजवळ बोरिवली या गावात बंदी असलेल्या सिमी अर्थात Students Islamic Movement of India या दहशतवादी संघटनेचे संशयित कार्यकर्ते सक्रिय असल्याची माहिती ठाणे एटीएसला मिळाली होती. त्यानुसार एटीएस आणि ठाणे ग्रामीण पोलिसांनी रविवारी मध्यरात्रीनंतर अनेक ठिकाणी छापे टाकले. यावेळी तलवारी, सुरे असे अनेक शस्त्र, मोबाईल्स, चिथावणीखोर कागदपत्र, मालमत्तेशी संबंधित कागदपत्र जप्त करण्यात आली. यावेळी कुख्यात दहशतवादी साकीब नाचण याच्या घरातही छापा टाकण्यात आला. रविवारी एक जूनला रशियावर झालेल्या ड्रोन हल्ल्यामुळे आणि पडघ्यातील या छापेमारीमुळे साकीब नाचनचं नाव हे पुन्हा चर्चेत आलं. साकीब नाचन हा सिमी अर्थात Students Islamic Movement of India सारख्या दहशतवादी संघटनेशी संबंधित होता आणि पडघा हे एकेकाळी सिमी संघटनेचा बालेकिल्ला होता. पुढे पडघा हे भारतातील आयसिसचे एक प्रमुख केंद्र बनण्याच्या मार्गावर होते. साकीब नाचननं या गावाला अल शाम असे नावही दिले होते. त्याहून पुढे हे गाव शरिया कायद्यानुसार चालवण्याचे प्रयत्न देखील सुरू झाले होते. साकीब नाचननं चिथावणीखोर भाषणं करून नागरिकांना देशविघातक कारवाया करण्यासाठी फूस लावली होती. त्यानं मुंबईत अनेक दहशतवादी हल्ले घडवून आणले होते. दोन हजार दोन मध्ये मुंबई सेंट्रल रेल्वे स्थानकावर झालेले बॉम्बस्फोट, दोन हजार तीन मध्ये विलेपार्ले आणि मुलुंड स्थानकात झालेले स्फोट या हल्ल्यानंतर नाचनला अटक करण्यात आली. परंतु तो दोन हजार सतरा मध्ये तुरुंगातून बाहेर आला आणि त्यानं पडघाला त्याच्या दहशतवादी योजनांचा आधार बनवलं. साकीबला आतापर्यंत तीन वेळा अटक झाली आहे. त्यामध्ये एका अटकेचा प्रसंग हा कायम चर्चेत राहिला होता. मार्च दोन हजार तीन मध्ये प्रदीप शर्मा, दया नायक आणि सचिन वाझे यांचं एक विशेष पथक साकीबला अटक करण्यासाठी गेलं होतं. साकीबला पोलीस घेऊन जात असल्याची माहिती गावकऱ्यांना मिळाल्यानंतर काही जण साकीबच्या घराजवळ पोहोचले. त्यांनी पोलिसांच्या पथकाला साकीबला नेण्यापासून विरोध केला.
त्यामुळे पोलीस पथकाला रिकाम्या हाती परतावं लागलं होतं. काही दिवसांनी साकीब हा पोलिसांना स्वतःहून शरण आला होता. तेव्हापासून पडघा बोरिवली हे गाव एटीएसच्या निशाण्यावर आहे. तेव्हा आता पुढे एटीएसला नवे धागेदोरे काय सापडतात याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रपरिवारापर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. याबद्दलच्या अधिक माहिती आणि अपडेट्स मिळवण्यासाठी MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.